घरात राधाकृष्णाचा फोटो लावणे खूप चांगले असते हे तुम्ही ऐकलंच असेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही याच विषयी माहिती सांगणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. राधाकृष्ण नाव ऐकल्याबरोबरच मना मनाला शांत आणि प्रसन्न वाटते. प्रेमाचे प्रतीक आहेत राधाकृष्ण. प्रेम करावे तर राधाकृष्णासारखेच. आज आपण जाणून घेणार आहोत राधाकृष्णाची फोटो फ्रेम किंवा पेंटिंग घरात कुठे व कोणत्या दिशेला लावावी, लावल्याने काय चमत्कारिक फायदे होतात. तर राधाकृष्णाचा फोटो किंवा पेंटिंग तुम्ही बेडरूममध्ये किंवा हॉलमध्येही लावू शकतात. बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो लावल्याने पती पत्नीतील वादविवाद, कटकट, भांडणे संपून दोघांमध्ये प्रेम वाढते. बेडरूममध्ये अशा ठिकाणी राधाकृष्णाचा फोटो लावावा ज्या ठिकाणी क्षणोक्षणी आपली नजर त्या फोटोवर पडेल. काळजी घेऊन पूर्व पश्चिम किंवा पश्चिम पूर्व या दिशेला फोटो लावावा. जर तुम्हाला राधाकृष्णाची फ्रेम किंवा फोटो कोणी गिफ्ट म्हणून दिला असेल तर तुम्ही तो हॉलमध्ये लावू शकतात. मध्यमवर्गीय लोकांची आजकाल छोटीशी घरं असतात, त्यांचा हॉल म्हणजेच बेडरूम आणि बेडरूम म्हणजेच हॉल असतो. मग अशा वेळेस राधाकृष्णाचा फोटो हॉलमध्ये लावलेला चांगला असतो. फोटो फक्त राधाकृष्णाचाच असावा, गोपिका नको. त्या फोटोमध्ये राधाकृष्ण प्रेमाने बघत आहेत किंवा झुल्यावर बसून झोका घेत आहेत किंवा कृष्ण बासरी वाजवत असताना राधाकृष्णाला प्रेमाने बघत आहे, असे फोटो तुम्ही हॉलमध्येही लावू शकतात. पूर्व पश्चिम किंवा पश्चिम पूर्व लावावे. तुम्ही जर बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो लावला तर समोर तुमचा पती पत्नीचा प्रेमळ फोटो लावावा. असे केल्याने पती पत्नीतील प्रेम वाढतच राहते. राधाकृष्णाचा फोटो लावल्यानंतर त्या फोटोला टच होतील असे दोन मोरपिसही त्या जागी फोटोच्या दोघी बाजूला लावावे. असे केल्याने तुमच्या पती पत्नीमधील ग्रहदोष कायमचा दूर होतो. घरात सुख शांतता लाभते. माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम राहतो. तुम्ही जर हॉलमध्ये राधाकृष्णाचा फोटो लावला असेल तर त्याच्या बाजूला जोडीने मोरपीस लावून द्या किंवा त्या फोटोवर दोन मोरपीस ठेवून दिले तरी संपूर्ण वास्तुदोष निघून जातो. दररोज देवपूजा झाल्यानंतर त्या फोटोलाही धूपदीप अगरबत्ती लावून द्यावी. माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावत जा. ज्या घरात तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मीनारायण राधाकृष्णाचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो लावल्याने अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. त्या घरात कशाचीच कमतरता राहत नाही. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.